नंदुरबार जिल्ह्याच्या आरोग्य सेवेत आणखी परिणामकारकता आणण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी धानोरा ग्रामीण रुग्णालयाला भेट देत सिकल सेल आजारावरील उपचार सुविधा आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रणालीचा सखोल आढावा घेतला. या भेटीत टाकाऊपासून टिकाऊ या उपक्रमाचंही त्यांनी कौतुक केलंय. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सिकल सेलवर विशेष भर देत रुग्णनोंदी, औषध उपलब्धता, तपासण्या आणि जनजागृतीची माहिती घेऊन आरोग्य कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन तसंच रुग्णांशी थेट संवाद साधला. त्यांच्या अडचणी ऐकून त्वरित अधिकाऱ्यांना सूचना तसंच टाकाऊपासून टिकाऊ उपक्रमाचंही त्यांनी स्वागत केलं. टाकाऊ वस्तूंच्या सर्जनशील वापराचं प्रत्यक्ष निरीक्षण आणि कौतुक, अधिकाऱ्यांचा सहभाग. टाकाऊ वस्तूंच्या सर्जनशील वापराचे प्रत्यक्ष निरीक्षण करत त्यांनी अधिकाऱ्यांचं कौतुक केलं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे तसंच अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी आदी उपस्थित होते. पोस्टमॉर्टम रूमच्या स्वच्छतेची पाहणी करत समाधान व्यक्त केलं. लहान मुलांशी त्यांनी संवाद साधला. उत्साह आणि आनंदीमय वातावरणात कर्मचाऱ्यांकडून उपक्रमांची माहिती जाणून घेतली. ग्रामीण भागातील आरोग्यसेवेत सुधारणा करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न सतत सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या भेटीमुळे धानोरा रुग्णालयातील आरोग्य कर्मचारी आणि अधिकारी यांना प्रेरणा मिळाल्याचं बोललं जात आहे. News bureau, Saksham Police Times News 112, Nandurbar.